सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्य स्वागतम. सव्वीस जानेवारी म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन. असा शहात्तरावा भा प्रजासत्ताक दिन आज विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या शाळेमध्ये अत्यंत उत्साहाने आणि दिमाखात संपन्न करण्यात आला. आजच्या दिवसाचं औचित्य म्हणजे असं म्हटलं जातं की मरते तो सभी है दो गज कफन के वास्ते, मरना तो उसे कहते हैं जो मरते हैं वतन के वास्ते. आणि अशा देशावर जीवापाड प्रेम करून ज्या लोकांनी या देशासाठी आपल्या प्राणांची बलिदान दिले, आहुती दिली, अशाच काही राष्ट्रीय नेत्यांचे फोटो आज शाळेला भेट म्हणून ग्रामस्थांच्या मार्फत देण्यात आले. निश्चितपणानं देशप्रेमाची ही ज्योत आमच्या शालेय विद्यार्थ्यांच्या मनात अत्यंत चांगल्या प्रकारे बिंबवली जाईल, यात काही शंकाच नाही. पण त्याचबरोबर ह्या सर्व ग्रामस्थांनी हे सगळे फोटो देत असताना एक चांगल्या प्रकारची भूमिका या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उतरण्यासाठी म्हणून प्रयत्न केलेले आहेत. या फोटोंच्यामध्ये पाचर्डे गावच्या पोलीस पाटील शिल्पा एकनाथ कांबळे यांनी या राष्ट्रीय नेत्यांचे पाच फोटो दिलेले आहेत. संदीप कोंडिबा आगम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, विद्यामंदिर पाचर्डे यांनी देखील हे फोटो दिलेले आहेत. कैलासवासी कृष्णा धोंडीबा आगम यांच्या स्मरणार्थ अजित विठ्ठल आगम यांच्याकडून पाच फोटो देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर श्रीयुत जितेंद्र पांडुरंग सुतार या शाळेचे माजी विद्यार्थी यांनी देखील पाच फोटो दिलेले आहेत. तसेच श्री प्रतीक विठ्ठल भांदिगरे, पोस्टल अधिकारी, भारतीय डाक विभाग यांच्याकडून या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचं, पेनचं वाटप होणार आहे. अंगणवाडीच्या मुलांना अंकलिपीचं वाटप होणार आहे. त्याचबरोबर जितेंद्र पांडुरंग सुतार यांच्याकडून देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा एक छायाचित्र शाळेसाठी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शाळेची विद्यार्थिनी धनश्री प्रकाश पाटील हिच्या वतीनं या मुलांच्या गळ्यातील I card आपण पाहत आहोत. अत्यंत चांगल्या प्रकारे या सगळ्या ग्रामस्थांनी प्रजासत्ताक दिनाचा उत्साह वाढवण्यासाठी लावलेली ही उपस्थिती ही खऱ्या अर्थानं देशहिताची आणि जाज्वल्य देशभक्तीची, देशप्रेमाची यशोगाथा निश्चितच शाळेतील विद्यार्थ्यांना चांगली प्रेरणा देईल, यात काही शंकाच नाही. धन्यवाद.